समितीच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आडगाव बुद्रुक सर्कलमधून भाजपचे रामू काका शेळके उभे आहेत आणि इतर गणातून उ- उमेदवार उभे आहेत. कसा प्रचार सुरू आहे?
एकंदरीत जर बघितलं तर आज पूर्ण जिल्ह्यामध्येच अ, प्रचाराचे रणधुमाळी चालू आहे. परंतु जर आपण काकाविषयी जर बोलणार असाल तर त्याविषयी असं आहे की एका जिल्हा परिषदेच्या आधीच त्यांनी प्रतिनिधित्व केले असल्यामुळे त्यांचा अनुभव दांडगा आहे आणि ते सर्वतोपरी सक्षम आहेत विकास कामाबाबतीत. त्यामुळे आजची जी परिस्थिती जर बघितली आडगाव बुद्रुक सर्कलची तर काकांचा विजय हा निश्चित असल्यामुळे तिथे त्यांना तेवढी अडचण नाही आहे. आणि काकांना सग सर्व परिचित असल्यामुळे तसेच कामा विकासाचे विकास कामे पण काकाची या सर्कलला झालेली आहेत, जे जिल्हा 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 परिषद अध्यक्ष असताना. त्यामुळे काकांचा जनसंपर्क दांडगा असल्यामुळे त्यांना या गोष्टीचा फायदा होत आहे.
अ, कोणते विकास मुद्दे घेऊन तुम्ही विका प्रचाराला सामोरे जात आहे?
वैयक्तिक माझ्या गावात जर बघितलं तर बाकी तर सांगण्यापेक्षा माझ्या गावामध्येच काकांनी अ, ज- जलसिंचन जलसंधारण अंतर्गत अ, नदीवर केटीवेर वगैरे केले आहेत किंवा ज्यांना रस्ते नव्हते जायला अ, नदीच्या प नदी नदीवर तो केटीवेर मार्फत ते जोडून त्या लोकांना रस्ते पण करून दिलेले आहेत.
अ,
त्यामुळे त्यांचा विकास कामं आमच्याकडे बऱ्यापैकी झालेली आहेत.
अ, असा एक आरोप होतोय का रामू काका शेळके यांचा गट राखीव झाल्यामुळे ते इकडं आलेत आडगाव बुद्रुकमध्ये, बाहेरचे उमेदवार आहे असा एक आरोप केला जातो, त्यात कितपत तथ्य आहे?
नाही, हे बघा, काका हे बाहेरचे उमेदवार आहेत हे का आपण केव्हा म्हणू शकतो? ते जिल्ह्याच्या बाहेरचे असतील तर. ज्या माणसांनी जिल्हा परिषद अध्यक्ष राहून जिल्ह्यासाठी काम केलेलं आहे त्या माणसांना बाहेरचं आपण कसं म्हणू शकतो? त्यांनी जिल्ह्यासाठी काम केलेलं आहे ना, एका गावासाठी किंवा एखाद्या गणासाठी काम केलेलं नाही आहे. म्हणून हा आरोप बिनबुडाचा आहे. या आरोपात कुठलाही तथ्य नाही.
आता तुम तुम्ही सर्कलमध्ये फिरता, गणामध्ये फिरता, काय समस्या जाणवल्या तुम्हाला?
प्रत्येक गावाच्या समस्या वेगवेगळ्या आहेत, परंतु आज सन्माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी यांनी बऱ्यापैकी विकास कामाचा सपाटा लावला असल्यामुळे तेवढा त्रास हा भाजपाच्या कमळाच्या उमेदवाराला कुठलाही नाही आहे. जेणेकरून त्यांच्याकडे विकास कामे आहेत, बाकी पक्षाकडे काय आहे, त्यामुळे तिथे काही अडथळा नाही.
या निमित्ताने मतदारांना काय आव्हान करणार?
एवढंच सांगेल की आज देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब यांनी जो विकास कामाचे विकास कामे करत आहेत त्या कामांकडे बघून आणि सन्माननीय काकांनी केलेल्या कामांचा एक आराखडा बघून आपण सर्वांनी कमळ या निशाणीवर मतदान करून सर्व उमेदवारांना विजयी करावे असे एक आमचे आव्हान आहे.
आपलं नाव?
माझं नाव भास्कर घोडके, चिंचोली उपसरपंच.
धन्यवाद.